दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेतली जाणारी M H T C E T दोन हजार पंचवीस ही प्रवेश परीक्षा नुकतीच पार पडली. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान ही परीक्षा घेतली गेली. सत्तावीस एप्रिलला घेतल्या गेलेल्या परीक्षेमध्ये सकाळच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांना गणित या विषयाच्या संदर्भात अनेक अडचणींचा सामना करावा लागला. यामध्ये एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल वीस प्रश्न जे पर्यायी प्रश्न पद्धतीनुसार विचारण्यात आलेले होते, त्या पर्यायांमध्ये वीस प्रश्नांमध्ये उत्तरेच देण्यात आलेली नव्हती. जवळपास चाळीस गुणांची हे सगळे प्रश्न होते. या संदर्भात वारंवार या संबंधित सी ई टी विभागाकडे तक्रार केल्यानंतर आता ही प्र प्रवेश परीक्षा पुन्हा एकदा घेतली जाणार आहे. पाच मे रोजी ही फेरपरीक्षा होणार आहे. परीक्षा पुन्हा घेतली जाते, परंतु या दरम्यान विद्यार्थ्यांना जो नाहक त्रास सहन करावा लागला, विद्यार्थ्यांना, पालकांना जो काही आर्थिक भुर्दंड यामध्ये सहन करावा लागला, याला जबाबदार कोण? याचाच अर्थ राज्य शासन तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या संदर्भात अजिबात गंभीर नाही आहे.